आणि गुरुजी, तुम्ही आज संध्याकाळी जसं प्रॉमिस केलंय तर नेक्स्ट एवढूशा ब्रिज वरून तो इनोवा घेऊन चाललाय. आता दुपारचे दोन वाजलेत आणि आम्ही कुणकेश्वरला ऑलमोस्ट पोहोचलेलो आहोत. आता थोड्या वेळात गाडी वगैरे पार्क करू आणि मग भेटूच आम्ही तुम्हाला दोन मिनिटात.
मला सांगते कळालं.
तेव्हा हे समोर मंदिर आहे.
हा.
आता काय, आमचं दर्शन खूप छान झालंय आणि आता आम्ही चाललोय बाहेर समुद्राजवळ. गुरुजी, ह्याच्याबद्दल सांगा थोडंफार.
एवढा उन्हाचा
खूप प्राचीन मंदिर आहे आणि कुणकेश्वर हे कोणीही कोकणात येणार असेल, जे कोणी कोकणातलं आहे आणि हा ब्लॉग बघत आहे त्यांना माहिती आहे. आणि आपण आता पुढच्या डेस्टिनेशनला चाललोय. त्याच्या आधी दिवसभर आम्ही फक्त ट्रॅव्हल करतोय, व्लॉग बनवतोय, एन्जॉय करतोय, पण आता पेट पूजा पण करायची गरजेचं आहे. म्हणून आता आम्ही थोडा वेळ जेवणासाठी थांबणार आहेत कुठेतरी चांगली जागा बघून. दादा, आता जेवायला थांबायचं ना आपल्याला?
हा, आता जेवायला थांबा.
हा, Because आता दिवसभर आपण दमलोय ना. आता आपल्याला या ब्रिज, एवढूशा ब्रिज वरून इनोवा घेऊन जायचे आणि दादा गाडी चालवतोय. एवढूशा ब्रिज वरून तो इनोवा घेऊन चाललाय. कसा घेतली गाडी?
मग रिस्की रिस्की मध्ये
खूप रिस्क होती.
दादा ऋतिक रोशन आहे.
कट टू कट गाडी घेतली.
कट टू कट एकदम.
आपण आता कुणकेश्वर वरून डिरेक्टली आलो आहे भराडी देवीच्या दर्शनासाठी आणि इथे खूप गर्दी असे. आंगणेवाडी तुम्ही नाव ऐकलंय, एक्झॅक्टली आपण आता आंगणेवाडीमध्ये चाललेलो आहे. आता हे दर्शन घेऊन बिना बर
मला बिना बर्फी.
इंटरव्ह्यू घ्या.
आता आम्ही उसाचा रस प्यायला आलोय, थांबलो इथे
आताच भराडी देवीचं दर्शन झालं आमचं,
तो कुठे बसलाय?
आणि खूप छान होतं.
खूप छान सुंदर देवीचं दर्शन झालं.
आणि गुरुजी, तुम्ही आज संध्याकाळी जसं प्रॉमिस केलंय तर नेक्स्ट ब्लॉग मध्ये ते मी दाखवणार आहे, तर स्वामींच्या गोष्टी ऐकायला मिळतील ना?
हा हो हो नक्की मिळतील.
ठीक आहे.
असं सांगायला काय जाते?
बरं वाटतंय. तो तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. भेटूयात आपण पुन्हा एका न्यू ब्लॉगमध्ये.
सॉलिड काच बंद करा.
तोपर्यंत tata, bye bye, take care. आणि दादाची ड्रायव्हिंग स्किल्स कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा.
बरोबर.
विचारू नका, रस्ता टर्न मारू विचारू.